बॉलिवूडच्या गाण्यावर नाचणे पोलीस कर्मचाऱ्यांना भोवले, चार पोलीस निलंबित. स्वातंत्र्यदिनी पोलीस ठाण्याच्या आवारात नाचणाऱ्यांवर प्रशासनाचा दणका. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानंतर पोलीस ठाण्याच्या आवारात चित्रपट गीतावर नाचणे चार पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलेच भोवले आहे. या प्रकरणात त्यांना निलंबित करण्यात आले आहे. हे चारही कर्मचारी तहसील पोलीस ठाणे नागपूर येथील आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसील पोलीस ठाण्यात स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीते लाऊडस्पीकरवर वाजविण्यात आली. त्यावर कर्मचाऱ्यांनी ठेका धरला होता. मात्र त्यानंतर एका कॉन्स्टेबलला छोरा गंगा किनारेवाला हे गाणे गायची हुक्की आली. त्याने गाणे गायला सुरुवात केली व आग्रहापोटी एक सहाय्यक उपनिरीक्षक तसेच दोन महिला कर्मचाऱ्यांनी फेर धरीत नृत्य केले. त्यांचा ठाण्यातील एका कर्मचाऱ्याने व्हिडिओ काढला. तो काही वेळातच व्हायरल झाला. पोलीसही माणूस आहेत, त्यांनाही स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा अधिकार आहे असे म्हणून अनेकांनी तहसील पोलीस ठाण्यात झालेल्या या आगळ्यावेगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या जल्लोषाचे नेटिझन्सचे स्वागत केले. दरम्यान या कारवाईनंतर पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये मात्र नाराजीचा सूर आहे. चौघेही जण स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात पुढाकार घेत सहभागी झाले होते. त्यांनी दोन देशभक्तीपर गीते देखील म्हटली होती. कार्यक्रम झाल्यानंतर थोडा ताणतणाव हलका करण्यासाठी गाणे गात नृत्य केले. मात्र त्या संदर्भात निलंबनाची कारवाई करणे हा अन्यायच असल्याची अनेक कर्मचाऱ्यांची भावना आहे.
बात है.
कैसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी, करके जोरा जोरी कर गए हमरे दिल की चोरी. मिली छोरी तो मिली छोरी तो हुआ निहाल, छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला.